होलार समाजाच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी लोकशाही मार्गानं आंदोलन करण्याचा इशारा होलार समाज संघटनेच्या वतीनं देण्यात आला आहे.
अनुसूचित जातीतील होलार या समाजाची आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय आणि सांस्कृतिक दुरवस्था अनेक वर्षापासून जैसे थे अशीच आहे. हा समाज अतिशय उपेक्षित, वंचित, दुर्लक्षित आणि प्रचंड मागासलेला आहे. या समाजाच्या प्रश्नांना आणि समाजाला महाराष्ट्रामध्ये आज अखेर कोणत्याही सरकारनं न्याय दिलेला नाही. यासाठी समाजाच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी 17 जुलै रोजी आषाढी वारीनिमित्त पंढरपूरला येणारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde यांच्यासमोर निदर्शनं करण्यात येऊन रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा अखिल भारतीय होलार समाज संघटनेच्या वतीनं देण्यात आला आहे.
या समाजाच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी व होलार समाजाच्या सामाजिक प्रश्नासंदर्भात मुख्यमंत्र्यांसमोर गाऱ्हाणे मांडण्यासाठी आम्ही संघटनेच्या आणि समाजाच्या वतीने पंढरपूरला आषाढी एकादशीला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde येणार आहेत. तेव्हा एकनाथ शिंदेंची गाडी महाराष्ट्रातील होलार समाज 17 तारखेला आषाढी वारीला आल्यानंतर अडवणार आहे आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांसमोर आम्ही होलार समाजाच्या प्रश्नासाठी निदर्शने करणार आहे.